नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, तुझा नवरा कुठे आहे? अजूनपर्यंत तर आलाच नाही आहे. माझ्या डिनरची वेळ झाली आहे. नाईक साहेब, तुम्ही निर्णय घ्या. परंतु त्याचवेळी आता ऋषिकेश त्या ठिकाणी आलेला असतो. ऋषिकेश जानकीला विचारतो, काय झालंय जानकी? जानकी ऋषिकेशला काही सांगणारच, तेवढ्यातच नाईक साहेब ऋषिकेशला म्हणू लागतात, रणदिवे साहेब, तुम्ही आतमध्ये या. परंतु ऋषिकेश काही आतमध्ये येत नाही. तर त्याचवेळी ऐश्वर्या म्हणू लागते, नाही, तो नाही येणार आतमध्ये, कारण तो मानी आहे ना, म्हणून गेला आहे. जीव गेला, मी मेलो तरी या घरात पाऊल टाकणार नाही आणि तो नाही येणार. परंतु कसं आहे ना, जसा तो मानी आहे तशी त्याची बायको नाही ना, कारण ही दुसरी वेळ आहे या घरात तिची येण्याची. जानकी या अगोदरसुद्धा या घरात घुसली होती, तेही वेश बदलून. आणि आज तर काय, आज तर लाच देण्यासाठी आली आहे आणि ते तर तुमच्यासमोरच घडलं आहे, तुम्ही स्वतःहून पाहिलं आहे, त्यामुळे तुम्ही निर्णय द्या. असं म्हणत आता जानकी आणि ऋषिकेशच्या विरोधात निर्णय देण्यासाठी ऐश्वर्या जज साहेबांना, नाईक साहेबांना विनंती करत असते. तर आता ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी नक्की काय घडलं आहे? तर आता नाईक साहेब ऋषिकेशला म्हणू लागतात, मिस जानकी रणदिवे यांना आम्ही स्वतः लाच देताना रंगेहात पकडला आहे. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण आपली बायको जानकी असं करू शकत नाही यावर ऋषिकेशचा ठाम विश्वास असतो. परंतु शेवटी ऐश्वर्याच्या ह्या डाव आणि ऐश्वर्याच्या ह्या खेळीमध्ये जानकी पुरती अडकलेली असते. जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, नाही ऋषिकेश, मी असं काहीही केलं नाही आहे, ही ऐश्वर्या खोटं बोलत आहे. मी इथे फक्त आईंना भेटण्यासाठी आले होते, कारण मला आईंना भेटायचं होतं, कारण आईंनी मला सांगितलं होतं की मला भेटायला ये. हे ऐकताच आता ऐश्वर्या म्हणू लागते, बघितलंच ना साहेब, आता तुमच्यासमोरच ही किती खोटं बोलत आहे, कारण तुम्हाला या अगोदर ती म्हणाली होती की सारंगने सांगितलं आहे आईंना भेटायला यायला. ए बाई, तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? असं म्हणत आता ऐश्वर्या जानकीलाच वेड्यात काढते आणि म्हणू लागते, तुझ्या गोळ्या वगैरे तर चालू नाही आहेत ना? जानकी म्हणू लागते, बस ऐश्वर्या, तू हे सगळं काही मुद्दामहून करत आहेस. तर जानकीला ऐश्वर्या काहीच बोलू देत नाही आणि म्हणू लागते, नाईक साहेब तुम्ही निर्णय घ्या, मला तरी वाटत आहे की तुम्ही यांना स्पर्धेतून बाहेरच काढावं. तर नाईक साहेब आणि जज साहेब म्हणू लागतात, एक मिनिट मॅडम, ऐश्वर्या रणदिवे, आम्ही यावर निर्णय काय घ्यायला हवा हे तुम्ही आम्हाला सांगू शकत नाही, आम्हाला जो निर्णय घ्यायला हवा तो आम्ही घेऊ शकतो. असं म्हणत आता सर्वच जण ऐश्वर्याला शांत करतात. तर त्यानंतर नाईक साहेब म्हणू लागतात, आता आम्हाला निर्णय तर घ्यावाच लागेल, त्यासाठी आम्हाला वेळ हवा आहे. असं म्हणत जज साहेब निर्णय देण्यासाठी विचार करू लागतात. तर ऐश्वर्या म्हणू लागते, आता निर्णय तर आपल्याच बाजूने लागणार. ऐश्वर्या खुश असते, परंतु त्याचवेळी आता जज साहेब म्हणू लागतात, आम्ही निर्णय घेतला आहे.
मिस जानकी रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे, आम्ही तुम्हाला या स्पर्धेतून बाद करत नाही आहोत. आता हे ऐकल्यानंतर जानकी आणि ऋषिकेशला तर आनंद झालेलाच असतो, परंतु ऐश्वर्याला मात्र धक्का बसलेला असतो. तर पुढे जज साहेब म्हणू लागतात, परंतु तुम्ही स्पर्धेचा मोठा नियम मोडला आहे, तो म्हणजे प्रतिस्पर्धींनी एकमेकांना न भेटणे. तरीसुद्धा तुम्ही येऊन तुमच्या प्रतिस्पर्धींना भेटला आहात आणि म्हणूनच तुम्हाला पहिल्या फेरीत मिळालेला गुण आम्ही कमी करत आहोत आणि तो गुण मिस ऐश्वर्या रणदिवे यांना देत आहोत. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो, तर दुसरीकडे ऐश्वर्याला आनंद झालेला असतो. ऋषिकेश म्हणू लागतो, नाही साहेब, प्लीज तुम्ही असा निर्णय घेऊ नका, कारण माझी बायको असं करूच शकत नाही. तुम्ही या ऐश्वर्यावर विश्वास ठेवू नका. तर जानकी म्हणू लागते, सर, आम्ही हा गुण मिळवण्यासाठी खूप कष्ट घेतले आहेत, खूप कष्टाने आम्हाला हा मार्क मिळाला आहे, त्यामुळे प्लीज सर तुम्ही असं करू नका. तुम्ही हवं तर या सगळ्या गोष्टीची शहानिशा करा. आई येईपर्यंत तुम्ही इथे थांबा. आई आल्यानंतरच सगळ्या गोष्टींचा उलगडा होईल, खरं काय खोटं काय हे सर्वांसमोरच येईल. त्यामुळे प्लीज तुम्ही असा निर्णय घेऊ नका. ऋषिकेश आणि जानकी जजसाहेबांच्या समोर हात जोडतात, परंतु जजसाहेब म्हणू लागतात, नाही, आमचा निर्णय झाला आहे, कारण आम्ही स्वतःहून पाहिला आहे तुम्ही त्यांना लाच देत असताना, त्यामुळे आमचा निर्णय बदलणार नाही. आणि हो, तुम्हाला जर आमचा निर्णय मान्य नसेल तर तुम्ही या स्पर्धेतून बाहेर जाऊ शकता. आता हे ऐकल्यानंतर जानकी आणि ऋषिकेशला धक्काच बसतो. जजसाहेब तिथून निघून जातात. आता ऐश्वर्या जानकीला म्हणू लागते, काय झालं जानकी? तू मिळवलेला एक गुण आता मी कमावला आहे, तू गमावलास आणि मी कमावला. आता जानकी रणदिवे 1 आणि ऐश्वर्या रणदिवे 1 गुण, असंच झालं आहे ना? आणि उद्या तर आम्ही जिंकणारच आहोत, असं म्हणत ऐश्वर्या जानकीला म्हणते बाय. तर जानकी ऋषिकेशकडे पाहू लागते. ऋषिकेश जानकीला विचारतो, झालं झालं का मनाचं समाधान? असं म्हणत ऋषिकेश तिथून निघून जातो. आता जानकीला काय करावं काहीच कळत नाही. तर ऐश्वर्या म्हणू लागते, केला मग तू पण निघू शकतेस, बाय. असं म्हणत आता ऐश्वर्या जानकीलाही तिथून जायला सांगते. आता जानकी रागानेच ऐश्वर्याकडे पाहते आणि त्यानंतर सारंगकडे. ऐश्वर्यासोबत सारंग भाऊजीही या सगळ्यामध्ये सामील आहेत हे लक्षात येताच जानकीलाही खूप वाईट वाटतं, तीही तिथून निघून जाते. परंतु दुसरीकडे मात्र ऋषिकेश रागाने निघालेला असतो. जानकी ऋषिकेशला थांबवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, थांबा ऋषिकेश. ऋषिकेश विचारतो, काय झाले आता? जानकी म्हणू लागते, ऋषिकेश प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा, प्लीज तुम्ही असं नका वागू, त्या ऐश्वर्याने मला फसवलं आहे. तर ऋषिकेश म्हणू लागतो, त्यांनी तुला फसवलं आणि तू मला फसवलंस. तू कायमच प्रत्येक वेळी या लोकांची बाजू घेत आलीस. मी तुला कित्येक वेळा सांगितलं, स्पर्धा आणि ही लोकं यांना बाजूला ठेव. किती कष्टाने आपण त्या स्पर्धेमध्ये उतरलो होतो, परंतु नाही, तुला तर त्याची किंमतच नाही. तुला किंमत आहे ती या लोकांची, तुला गरज वाटते ती या लोकांची, परंतु झालं ना समाधान? आज त्याच लोकांनी तुला तोंडावर पाडलं आहे, तुझा अपमान केला आहे, लाज आणलीस जानकी, असं म्हणत ऋषिकेश जानकीला खडे बोल सुनावतो. जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी म्हणू लागते, ऋषिकेश प्लीज प्लीज मला माफ करा. ऋषिकेश म्हणू लागतो, नाही जानकी, प्रत्येक वेळी तुला माझ्यापेक्षा ह्या घरातील व्यक्तीच महत्त्वाची आहेत, ही माणसं महत्त्वाची आहेत. अगं त्या स्पर्धेमध्ये आपण किती कष्टाने उतरलो होतो, किती कष्टाने तो गुण मिळवला होता, याची तुला जाणीव नाही आहे का? तरीसुद्धा तू माझ्या नकळत या लोकांना भेटायला आलीसच ना, म्हणजे तुला माझ्यापासून प्रत्येक गोष्टी लपवायच्याच होत्या. जानकी म्हणू लागते, ऋषिकेश एकच तर गुण गेलाय ना, उद्या आपण मिळवू शकतोच ना. ऋषिकेश म्हणतो, उद्या? उद्याचा गुण आपल्याला मिळेल असं तुला वाटतंय का? तर जानकी म्हणू लागते, हो ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, नाही, कारण खरं तर या स्पर्धेतून आपण बादही होऊ शकतो. खरं बघायला गेलं तर सौ आणि श्री या स्पर्धेसाठी आपण लायकच नाही आहोत. परंतु जानकी एक गोष्ट लक्षात ठेव, तू जेवढा या लोकांवर विश्वास ठेवशील तेवढाच माझा तुझ्यावर असणारा विश्वास तेवढाच कमी होत जाईल. आता हे ऐकल्यानंतर जानकी म्हणू लागते, ऋषिकेश तुम्ही हे काय बोलताय? अहो कुठला विषय तुम्ही कुठे घेऊन जात आहात? ऋषिकेश म्हणतो, जानकी जर नात्यातील विश्वासच गमावला गेला तर पुढे काय होतं हे तर तुला माहीतच असेल. असं म्हणत ऋषिकेश रागानेच तिथून निघून जातो. जानकीला खूप वाईट वाटतं. जानकीने ऋषिकेशला समजावण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु ऋषिकेशला तर या सगळ्यामुळे खूप त्रास सहन करावा लागलेला असतो. आता ऋषिकेश रागारागानेच घरी येतो तर ओवी मात्र खूप काळजीमध्ये असते. आता ओवीची काळजी घेण्यासाठी सगुणा तर तिथे असतेच. तर आता ओवी सगुणाला विचारते, सगुणा मावशी आई कुठे आहे? परंतु ऋषिकेशच्या चेहऱ्यावरील राग पाहून सगुणाही घाबरून गेलेली असते. सगुणा म्हणू लागते, तूच विचार ना बाबांना. आणि म्हणूनच ओवी ऋषिकेशला विचारते, बाबा आई कुठे आहे? ऋषिकेश पाणावलेल्या डोळ्यांनी म्हणू लागतो, माहीत नाही आई कुठे आहे. हल्ली कुठे काय मला सांगत असते, सगळं काही ती तिच्या मनाला वाटेल तसंच तर करत असते, येतच असेल. असं म्हणत ऋषिकेश काहीच बोलत नाही. परंतु ओवीला मात्र जानकीची काळजी वाटत असते. सगुणा म्हणू लागते, ओवी बाळा तू काळजी करू नको, आई येतच असेल. आता त्याचवेळी तिथे जानकी येते. जानकी येताच ओवी जानकीला बिलगते आणि म्हणू लागते, आई अगं तू कुठे होतीस? तर सगुणा म्हणू लागते, जानकी वहिनी अहो तुम्ही कुठे होता? ओवी तुमची खूप काळजी करत होती. आता जानकी ओवीला जवळ घेते. जानकीलाही खूप वाईट वाटलेलं असतं. जानकी ऋषिकेशकडे पाहते, परंतु ऋषिकेश मात्र जानकीकडे पाहतही नाही. तर त्यानंतर सगुणा जानकीला म्हणू लागते, मी येतेच, कारण घरी जेवणही बनवायचं आहे. असं म्हणत आता सगुणा तिथून निघून जाते. तर त्यानंतर आता जानकी ओवीला म्हणू लागते, ओवी बाळा अगं बाजूच्या शिरशेकर आजी तुला बोलवत होत्या. असं म्हणत जानकी ओवीला तिथून जायला सांगते. आता ओवी गेल्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश सॉरी, मला खरंच माफ करा, परंतु प्लीज ऋषिकेश तुम्ही असं नका वागू. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी आज तू लाज आणली आहेस. अगं त्या माणसांवर विश्वास ठेवलास आणि त्या घरात गेलीस. अगं ज्या रणदिवेबाईने तुला घराबाहेर काढलं तिनेच तुला बोलवलं असं एक शब्द कळताच तू नवऱ्याच्या नजरेला नजर देत खोटं बोलून निघून गेलीस. तुला एकदाही वाटलं नाही का आपल्या नवऱ्याला खरं सांगावं, आपल्या नवऱ्याशी खरं बोलावं? जानकी, खरंच तू खूप चुकीची वागली आहेस. आता हे सगळं काही ओवी ऐकत असते. हे ऐकल्यानंतर ओवीला खूप वाईट वाटतं. ओवीच्या डोळ्यामधून अश्रू येतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आजी आणि नाना सुमित्राताईंची वाट पाहत असतात. सुमित्राताई आता सारंगला आवाज देत येतात तर आजी म्हणू लागते, काय झालंय? सारंगच्या नावाने एवढ्या मोठमोठ्याने ओरडायला काय झालंय? तर आता आजीला सुमित्राताई म्हणू लागतात, अगं आई तुला कळतंय का, सारंगने मला मंदिरात यायला सांगितलं, तिथे थांबायला सांगितलं, मला म्हणाला की मी मंदिरात तुला भेटायला येतो, पण आलाच नाही आहे. नक्की तिथे काय घडले तुला माहीत आहे का? तर आजी म्हणू लागतात, घरी काय घडले ते तुला माहीत आहे का? असं बोलत असताना त्याचवेळी तिथे सौमित्र आणि अवंतिका येतात. तर आता सुमित्राताई आजींना विचारतात, आई अगं नक्की काय झाले? तर आजी म्हणू लागतात, बरं झालं तू तिथे नव्हतीस, नाहीतर तुलाही ऐकल्यानंतर धक्का बसला असता. अगं तू प्रत्यक्षात ती गोष्ट पाहूही शकली नसतीस, कारण ज्या जानकीवर तू विश्वास ठेवला होतास ती जानकी इथे आली होती का तर सारंगला लाच देण्यासाठी, उद्याच्या फेरीत आपण जिंकावं यासाठी ती इथे आली होती. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो, परंतु नानांना मात्र खूप राग आलेला असतो. आता त्याचवेळी सौमित्र म्हणू लागतो, बस आजी. तर आजी म्हणू लागतात, बरं झालं गुंडीने ते सत्य समोर आणलं, नाहीतर. तर आता सौमित्र म्हणू लागतो, आजी अगं किती खोटं बोलशील गं, नको त्या गोष्टीमध्ये तू सारंगला पाठीशी घालणार आहेस का? प्रत्येक वेळी त्या ऐश्वर्याची बाजू घेत असतेस. आजी म्हणून तू खोटं बोलतच आहेस, परंतु एक आई म्हणून तरी असं नको खोटं बोलूस, माझ्या आईला असं खोटं नको सांगूस. तर आता सुमित्राताई विचारतात, सौमित्र नक्की काय झालं आहे? तर सौमित्र म्हणू लागतो, आई आज जे काही घडलं आहे ना ते खरंच चुकीचं घडलं आहे. जानकी वहिनी इथे आली होती तुला भेटायला. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, अरे पण मला तर सारंगने मंदिरामध्ये पाठवलं होतं. तर आता सौमित्र म्हणू लागतो की हो अगं आत्तापर्यंत ही गोष्ट ऐकून होतो की एक सडका आंबा इतर आंब्यांनाही सडवतो, परंतु ती गोष्ट प्रत्यक्षात आपल्या घरात घडत आहे. आपला सारंग त्या ऐश्वर्याच्या नादाला लागून हे सगळं काही करत आहे. तर अवंतिका म्हणू लागते की हो, कारण सारंग भाऊजी आत्तापर्यंत कधीच असे वागले नव्हते, परंतु ऐश्वर्याच्या नादाला लागून सारंग भाऊजी डावपेच आखायला शिकले आहेत. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना काहीच समजत नसतं. सुमित्राताईंना वाईट वाटतं. तर आता अवंतिका म्हणू लागते, आई अहो तुमच्यासारख्याच आपल्या जानकी वहिनीही भोळ्या आहेत आणि म्हणूनच तुम्ही त्यांना फोन केलं, तुम्ही त्यांना इथे बोलवलं असं त्यांना वाटलं आणि म्हणूनच त्या तुम्हाला भेटायला आल्या होत्या. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीला म्हणू लागतो, जानकी अगं ज्या माणसांवर तू विश्वास ठेवून तिथे गेलीस, परंतु त्याच माणसाने तुला कसं अडकवलंय पाहिलंयस ना तू? जानकी म्हणू लागते, हो ऋषिकेश मला कळालंय.
तर ऋषिकेश म्हणू लागतो, या सगळ्यामध्ये त्या रणदिवे बाईही सामील असू शकतात. आता हे ऐकल्यानंतर जानकीला धक्का बसतो. जानकी म्हणू लागते, ऋषिकेश नाही, आई असं करणं शक्यच नाही. ऋषिकेश म्हणू लागतो, हो का? मग या अगोदर तुझ्या आईने तुझ्यावर विश्वास का नाही ठेवला? तुला हाताला धरून घराबाहेर काढलं. त्याच रणदिवेबाई आज हेही करू शकतात. अगं त्यांना ही स्पर्धा जिंकायची आहे आणि त्यासाठी ते कुठल्याही टोकाला जाऊ शकतात. आणि म्हणूनच कदाचित सारंग आणि ऐश्वर्याच्या या खेळीमध्ये रणदिवेबाईही सामील असू शकतात. आता हे ऐकल्यानंतर ओवीलासुद्धा खूप वाईट वाटतं. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी ही सव आणि श्री ही स्पर्धा आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे तुला माहीत आहे का? अगं या स्पर्धेवर आपलं भविष्य नाही तर शेतकऱ्यांचं भविष्य, आपल्या ओवीचं भविष्य अवलंबून आहे. आपला जर ॲप बंद झाला तर आपलं किती नुकसान होऊ शकतं याची जाणीव तरी तुला आहे का? आपण रस्त्यावर येऊ, आपले शेतकरी दोन पाऊल मागे जातील आणि आपल्या ओवीचं भविष्य. आता जानकी तूच ठरव, ही नाती, त्या घरातील व्यक्ती, त्यांना सांभाळायचं की आपले शेतकरी, आपलं भविष्य आणि आपल्या मुलीचं भविष्य. आता जानकी सगळं काही तुझ्याच हातात आहे. ही स्पर्धा जर आपण हरलो तर काय होऊ शकतं याचा एकदा तरी विचार कर. आता मात्र जानकी विचार करू लागते. तिची चूक तिच्या लक्षात येते, परंतु आता काय करावं जानकीला काहीच कळत नसतं. परंतु जानकी आणि ऋषिकेशला भांडत असताना पाहून ओवीला मात्र खूप वाईट वाटतं. ओवी धावतच येते आणि जानकी आणि ऋषिकेशचा हात पकडत म्हणते, आई बाबा आपली हॅप्पी फॅमिली आहे ना, तुम्ही नका ना भांडू. जानकी म्हणू लागते, नाही गं बाळा, आम्ही भांडत नाही आहोत, आम्ही एका महत्त्वाच्या विषयावर डिस्कशन करत होतो. ओवी म्हणू लागते, खरंच आई? तर जानकी म्हणू लागते, हो ना ऋषिकेश. परंतु ऋषिकेश काही न बोलता तिथून निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आजी म्हणू लागतात, एवढंसं खोटं बोलल्याने काय होतंय? ह्या स्पर्धेसाठी खोटं तर बोलावंच लागेल, कारण ही स्पर्धा जिंकणं खूप महत्त्वाचं आहे. गुंडीने आणि सारंगने जे काही केलं ते चुकीचं नाही आहे. आता सौमित्र म्हणू लागतो, आजी तू काय बोलतेस तुला कळतंय का? तर आता ऐश्वर्याची सगळी कारस्थानं अवंतिका सुमित्राताईंना सांगू लागते. अवंतिका म्हणू लागते, आई वहिनी फक्त तुमच्या शब्दाखातर इथे आल्यात, परंतु इथे आल्यानंतर सारंग भाऊजी आणि ऐश्वर्या यांनी तर त्यांना लाच दिली आहे, या प्रकरणात अडकवलं. एवढंच काय तर त्यांचा अपमानही झाला. या स्पर्धेमध्ये त्यांना मिळालेला गुण वजा करून हा गुण ऐश्वर्याला आणि सारंग भाऊजींना देण्यात आला. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो. अवंतिका पुढे म्हणू लागते, हे सगळं काही गुलाबकडून मला कळालं म्हणून, नाहीतर आपल्याला हे कधी कळालंही नसतं. तर त्यानंतर आता सुमित्राताई सारंगला आवाज देऊ लागतात. सारंग विचारतो, काय झालं आई, कशाला आवाज देतेस? तर त्याचवेळी आता सुमित्राताई सारंगला खाली बोलावून घेतात. तर सारंग म्हणू लागतो, आई अगं ते ना ती जानकी.
तर त्यानंतर आता सुमित्राताईंना राग येतो. सुमित्राताई म्हणतात, जानकी म्हणजे आता जानकीला वहिनीही म्हणावंसं वाटत नाही आहे का रे तुला? आणि तुझी ही काय शब्दरचना आहे? परंतु सारंगवर कुठलाही परिणाम होत नाही. तर सुमित्राताई पुढे म्हणू लागतात, सारंग तू असा कसा वागू शकतोस? अरे त्या जानकीला तू फसवलंयस. तर आता सारंग म्हणतो, अगं आई काय होतंय त्यात? अगं या स्पर्धेसाठी. तर आता सुमित्राताई म्हणू लागतात, या सगळ्यामध्ये तू मला का सामील करून घेतलेस? तुम्हाला जे काही करायचे ते करा, परंतु असे फसवाफसवीचे खेळ मला त्यामध्ये सामील करून घेऊ नका. तर पुढे सारंग म्हणू लागतो, अगं आई याला काय होतंय? एकदा फसवणूक केली म्हणून काहीच होत नाही. परंतु सुमित्राताईंचा राग अनावर होतो आणि त्या सारंगच्या कानाखाली मारतात. आता मात्र ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर त्यानंतर सुमित्राताई म्हणू लागतात, ही एक चूक हीच आयुष्यात महागात पडू शकते. सारंग, अरे आत्तापर्यंत जानकी आणि मला विचारल्याशिवाय तू एकही पाऊल न टाकणारा पोरगा आज तू त्या जानकीला लाच देत आहे, अशा गुन्ह्याखाली अडकवलंयस, तुला काहीच वाटत नाही का? अरे आज तुम्ही जे काही वागला आहात त्यामध्ये तुम्ही मला सामील करून घेतलं. आज ऋषिकेशला काय वाटलं असेल? ऋषिकेशला हेच वाटलं असेल ना की मी सुद्धा यामध्ये सामील आहे. आता हे ऐकल्यानंतर सारंग म्हणू लागतो, तो सावत्र मुलगा. आता सावत्र हा शब्द ऐकल्यानंतर सुमित्राताई पुन्हा एकदा सारंगच्या कानाखाली मारतात. त्यावेळी मात्र आजी म्हणू लागते, अगं सुमित्रा तू हे काय करतेस? सुमित्राताई म्हणू लागतात, आई तू गप्प बस, मी त्याला वठणीवर आणत आहे. आज तो जे काही वागत आहे ते चुकीचं आहे आणि ते मला चालणार नाही, मी कधीही खपवून घेणार नाही. आत्तापर्यंत खूप काही गोष्टी सहन केल्या, परंतु ऐश्वर्या आणि सारंग यापुढे मी खपवून घेणार नाही, कारण तुमच्या या चुकीच्या गोष्टींमध्ये मी तुम्हाला साथ देणार नाही. तर आता सारंग म्हणू लागतो, आई यात काय चुकीचं आहे? अगं खेळासाठीच तर आम्ही केलं आहे. तर सुमित्राताई म्हणू लागतात, तुम्हाला योग्य मार्गाने खेळता येत नाही म्हणून चुकीचा मार्ग अवलंबणार आहात का? आता मात्र सारंग म्हणू लागतो, आई त्या ऋषिकेशची बाजू घेऊन तू मला मारत आहेस. तर सुमित्राताई खूप चिडलेले असतात. तर सारंग पुढे म्हणू लागतो, आई हे सगळं काही मी ह्या घरासाठी आणि कंपनीसाठी करत आहे, कारण उद्या तर आपण जिंकलो नाही तर कंपनी आणि घर वाचवण्यासाठी ती लोकं येणार नाहीत. आता रागाच्या भरात सारंगच्या तोंडून सत्य बाहेर पडलेलं असतं. आता घरातील सर्वांनाच धक्का बसतो. तर सुमित्राताई विचारतात, घर? तर रागाने सारंग म्हणू लागतो की हो, कारण कंपनीसोबत हे घरसुद्धा गहाण आहे. आता हे ऐकल्यानंतर घरातील सर्वांनाच धक्का बसतो. तर पुढील भागामध्ये ऐश्वर्या सुमित्राताईंना म्हणू लागते, तुम्ही काळजी करू नका, हे घर आणि कंपनी आम्हीच वाचवणार आहोत, कारण ही स्पर्धा आम्ही जिंकणार आहोत. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी आणि ऋषिकेश तयार झालेले असतात. ओवी म्हणू लागते, आई आज कॉर्डिनेशनचीच फेरी आहे ना, तुम्हा दोघांचं पॅचअप झालं का? असं म्हणत आता त्यांच्याकडे पाहू लागते. जानकी ऋषिकेशकडे पाहत असते, परंतु ऋषिकेश काही जानकीकडे पाहत नाही. तर आता स्पर्धेच्या ठिकाणी जानकी आणि ऋषिकेश पोहोचलेले असतात.
तर आता स्पर्धेला सुरुवात होते, परंतु ऋषिकेश जानकीची मदत न घेताच या स्पर्धेची फेरी पूर्ण करत असतो. परंतु ज्यावेळी जानकी बादलीतून पाणी घेऊन जात असते त्यावेळी ऋषिकेशशी बोलण्याचा प्रयत्न करते, त्याला समजावण्याचा प्रयत्न करते, परंतु ऋषिकेश काही जानकीचं ऐकून घेत नाही. आणि त्याचवेळी जानकीच्या हातातील बादलीतील पाणी खाली सांडतं आणि जानकी त्यावर घसरणार. त्याचवेळी जानकी मोठ्यानेच ओरडते ऋषिकेश. आता ऋषिकेश मागे वळून तर पाहतो, परंतु आता ऋषिकेश जानकीला वाचवेल का आणि ही फेरी जानकी आणि ऋषिकेश जिंकतील का? सौ आणि श्री स्पर्धेचे विजेते जानकी ऋषिकेश होतील का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.